एका व्यक्तीला त्याच्या शेतामध्ये काम करण्यासाठी काही महिला मजुरांची गरज होती. तेव्हा तो नाक्यावर जायचा, जिथे सकाळ सकाळ खूप सारे मजूर मजुरीसाठी उभे असायचे. तिथे गेल्यानंतर त्याची नजर एका महिला मजुरावर गेली, जिचं वय चोवीस ते पंचवीस वर्ष असेल. तो थोडा वेळ तिला पाहतच बसतो. मग तिला त्याच्याजवळ येण्याचा इशारा करतो. ती त्याच्याजवळ येते. तेव्हा तो तिला सांगतो की माझ्याजवळ काम आहे, तुला मजुरीसाठी यायचं आहे का? ती मुलगी लगेचच हो बोलते. त्या व्यक्तीला चार पाच मजुरांची अजून गरज होती. तेव्हा तो अजून तीन चार महिला मजुरांना त्याच्यासोबत घेऊन जाण्यासाठी शोधतो आणि त्यांना तयार करतो. आता तो त्या सगळ्या मजुरांना त्याच्यासोबत घेऊन जाऊ लागतो. परंतु तेवढ्यातच त्याला त्या तरुण महिला मजुराबद्दल एक अशी गोष्ट समजते, ज्यामुळे तो तिला त्याच्यासोबत घेऊन जायला नकार देतो. मग त्यानंतर बाकी महिला मजुरांना त्याच्यासोबत घेऊन निघून जातो. ती मुलगी तिथेच नाक्यावर बसून राहते आणि त्या व्यक्तीकडे उदास नजरेने पाहू लागते. तिचे डोळे देखील पाणावतात. ही कथा आहे औरंगाबादमधील एका गावातील. त्या व्यक्तीचं नाव शंतनू होतं. शंतनूने तीन वर्ष बाहेरच्या देशात राहून काम केलं होतं. परंतु करोना महामारीनंतर जेव्हा लॉकडाऊन लागलं तेव्हा त्याला परदेशात खूपच त्रासाचा आणि अडचणींचा सामना सहन करावा लागला. मग परदेशात राहण्यावरून त्याचं मनच उडून गेलं. त्याने निर्णय घेतला होता की तो आता कधीच बाहेर परदेशात जाणार नाही. जे काही काम करायचं आहे ते स्वतःच्या गावी घरीच राहून करेल. गावामध्ये त्याची पाच सहा एकर जमीन होती. तेव्हा तो त्या जमिनीत तीन चार लाख रुपये गुंतवून जे त्याच्याजवळ त्याने जमा केलेले होते ते गुंतवून त्यातून फुलांच्या झाडांची नर्सरी चालू करण्याचा विचार करतो. मग त्यासाठी तो त्या नाक्यावरून मजूर आणण्यासाठी गेला होता. तेव्हा तिथे त्याची नजर एका चोवीस वर्षाच्या तरुण स्त्रीवर गेली. तिचं नाव मीना असतं. काही वेळ तो तिला पाहतच राहतो. किती सुंदर मुलगी आहे ही. तिला पाहून असं वाटतच नव्हतं की ती मजुरी करण्यासाठी तिथे आली आहे. परंतु थोड्या वेळातच त्याला समजतं की ती मजूरच आहे. तेव्हा तो तिला त्याच्याजवळ बोलावून विचारतो, माझ्याजवळ काम आहे, तू मजुरीसाठी माझ्यासोबत येशील का? ती लगेचच हो बोलते. त्यानंतर तो अजून चार महिला मजुरांना शोधतो आणि मग सगळ्यांना टेम्पोमध्ये बसवतो. परंतु तेव्हाच ती मीना जी नाक्यावर एका छोट्या प्लॅटफॉर्मवर बसलेली असते तिथे एक लहान आठ नऊ महिन्याची मुलगी झोपलेली असते. मीना तिला कुशीत घेते आणि ती देखील टेम्पोत बसू लागते. शंतनू तिला मुलीसोबत पाहतो तेव्हा बोलू लागतो, अरे हे काय आहे, इतकं लहान मूल कोणाचं आहे? तेव्हा मीना उत्तर देते, साहेब ही माझीच मुलगी आहे. तेव्हा शंतनू म्हणतो, तू इतक्या लहान मुलीला तुझ्या सोबत घेऊन कसं काम करणार? ही तर तिथे दिवसभर तुला त्रास देईल, रडेल, सारखं घ्यायला सांगेल, मग अशात तू काम कसं करणार? तू काम करशील की हिला सांभाळशील?
तेव्हा मीना बोलू लागते, असं काहीच नाही, माझी मुलगी अगदी आनंदाने एकटीच खेळते, ती अजिबात त्रास देत नाही. मी नेहमी मुलीला सोबत घेऊनच काम करते. असं अजिबात नाही की हिच्यामुळे मी काम कमी करेन. मी काम अगदी व्यवस्थित करते. तुम्ही मला देखील तुमच्यासोबत कामावर घेऊन जा. तेव्हा शंतनू म्हणतो, नाही नाही, अजिबात नाही, मी माफी मागतो, असं नाही होऊ शकत. मुलीला सोबत घेऊन तू काम शोधायला आली आहेस, राहू देत, तू इथेच बस. अशा प्रकारे शंतनू तिला स्वतःसोबत कामावर घेऊन जायला नकार देतो. तेव्हा ती पुन्हा त्या नाक्यावरच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन बसते. आता शंतनूला अजून एका मजुराची गरज असते. तेव्हा तो मीनाच्या बदल्यात दुसरी एक मजूर शोधू लागतो आणि लगेचच त्याला अजून एक महिला मजूर मिळून जाते. तेव्हा शंतनू सर्वांना टेम्पोमध्ये बसवून तिथून घेऊन जाऊ लागतो. तेव्हा तो एकदा मागे वळून पुन्हा एकदा मीनाकडे पाहतो. मीना तिच्या मुलीसोबत उदास निराश होऊन बसलेली होती आणि तिला पाहून हे स्पष्ट दिसत होतं की तिचे डोळे पाणावलेले होते. परंतु सध्या तरी शंतनू त्या महिला मजुरांना घेऊन निघून जातो. शंतनू महिला मजुरांना यामुळे शोधत असतो कारण की पुरुषांची मजुरी चारशे ते पाचशे रुपये असते आणि महिलांची मजुरी अडीचशे ते तीनशे रुपये असते. त्याच्या नर्सरीचं काम देखील जास्त काही मेहनतीचं नसायचं. फक्त छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये माती आणि खत एकत्र करून भरायचं होतं, कारण की त्याने नुकतीच सुरुवात केली होती. त्यामुळेच तो महिला मजुरांनाच कामावर ठेवत होता. चार पाच महिला मजुरांना तो त्याच्यासोबत घेऊन जायचा. दिवसभर नर्सरीमध्ये काम असायचं आणि मग पुन्हा संध्याकाळी तो त्यांना तिथे त्या नाक्यावर सोडून यायचा. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा एकदा मजूर घेण्यासाठी तिथे पोहोचतो. सगळ्या महिला मजूर त्याला चारी बाजूंनी घेरतात. तेव्हा तिथे मीना देखील येते. परंतु जेव्हा पाहते की हा तर कालचाच माणूस आहे, तोच माणूस आहे जो काल देखील आला होता, तेव्हा ती मागे सरकते आणि पुन्हा जाऊन नाक्यावर उभी राहते. परंतु आज शंतनू तिला म्हणतो, इकडे ये, ठीक आहे, तुझ्यासोबत लहान मुलगी आहे तर काही हरकत नाही, आज तू देखील चल. तो मीनाला देखील त्याच्यासोबत घेतो. तेव्हा मीना खूप खुश होते. अजून तीन चार मजुरांना घेऊन तो नर्सरीमध्ये पोहोचतो आणि सगळ्या महिलांना तो काम समजावून सांगतो. मीनाला तो जे कोणतं काम एकदा समजावून सांगायचा त्यानंतर पुन्हा तिला ते काम समजावण्याची गरज पडतच नव्हती. ती खूपच मेहनतीने आणि अगदी चोखपणे ते काम करू लागायची. एक तासात इतर महिला जवळपास पन्नास पिशव्यांमध्ये माती भरत होत्या, तर दुसरीकडे मीना एका तासात जवळपास साठ ते पासष्ट पिशव्या भरत होती. तिला पाहिल्यानंतर शंतनू देखील मनातल्या मनात विचार करू लागला, अरे खरंच ही मुलगी खूपच मेहनती आहे. मी तर काल उगाचच हिला चुकीचं समजलो. आणि तिच्या मुलीला मीनाने सावलीत ठेवून तिच्याजवळ एक दोन खेळणी ठेवली होती. तिथेच ती अगदी आरामात खेळत होती. परंतु जवळपास दोन तास निघून जातात तेव्हा ती मुलगी रांगत रांगत मीनाजवळ येते आणि स्वतःच्या आईला पकडून उभं राहण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ती खाली पडते. मुलगी रडू लागते आणि आईकडे हट्ट करते की तिला उचलून घ्यावं.
शंतनू देखील तिथेच असतो. तो त्या बायकांच्या मागे त्या पिशव्यांमध्ये बी रोवत होता. तो मुलीला पाहत राहतो की मुलगी चिडचिड करत आहे, परंतु तरीही मीना तिच्या कामात मग्न होती. तिला भीती वाटत होती की तिचा मालक त्या मुलीमुळे तिला ओरडणार नाही ना. जर मी माझ्या मुलीला खेळवण्यात वेळ घालवला तर तो मला उद्या कामावर बोलवणारच नाही, असं तिला वाटत होतं. कारण की तिथे काम खूप दिवस चालणार होतं, तिची कमाई चांगली झाली असती. परंतु शंतनूला आता मुलीचं ते रडणं सहन होत नव्हतं. तेव्हा तो त्याचं काम सोडून मुलीला उचलून घेतो आणि तिला खेळवायला सुरुवात करतो. अरे रे रे, काय झालं? भूक लागली आहे का? आई कामात आहे आणि तू तर मातीमध्ये माखली आहेस, असं बोलत तो तिच्या अंगाला लागलेली माती साफ करत असतो. तेव्हा मीना त्याला पाहते आणि बोलू लागते, मालक तुम्ही तिला खाली ठेवा, नाहीतर ती तुम्हालाही मातीने माखवेल. तेव्हा तो बोलू लागतो, अरे काही हरकत नाही, असं कर, खूप वेळ झाला आहे, तू काम करत आहेस, घे आता हिला सांभाळ, मी खूप वेळापासून पाहत आहे, ती तुला घ्यायला सांगते, तू काम सोड, ती खूप चिडचिड करत आहे, एक काम कर, ते काम ठेवून हिला घे आणि तिला जरा शांत कर. परंतु तरी देखील मीना तिचं काम करतच राहते, ती तिचं काम करणं सोडत नाही. तेव्हा शंतनू पुन्हा एकदा बोलू लागतो, अरे मी सांगतोय ना, ते काम सोड आणि मुलीला शांत कर. तेव्हा ती उठते, ओढणीने तिचे हात पुसते आणि शंतनूकडून मुलीला स्वतःच्या कुशीत घेते आणि मग तिला दूध पाजते. तेव्हापर्यंत मजुरांची चहा पिण्याची वेळ देखील झालेली असते. तेव्हा तो गावात एका दुकानात जातो आणि मजुरांसाठी बिस्किट आणि घरून चहा बनवून घेऊन येतो. सोबतच त्या मुलीसाठी फ्रुटी आणि चिप्स घेऊन येतो आणि सोबतच दोन तीन समोसे देखील घेऊन येतो. सगळे मजूर बसून चहा बिस्किट खात असतात. तेव्हा शंतनू मीनाला चिप्स आणि फ्रुटी देत सांगतो की हे मुलीला दे. तेव्हा मीना बोलू लागते, हे इतकं सारं थोडी खाणार आहे ही, त्यातून एक दोन चिप्स खाईल आणि थोडीशी फ्रुटी पिणार, बाकी काहीच खाऊ शकणार नाही. आता तर ही फक्त आठ नऊ महिन्यांचीच आहे. तेव्हा शंतनू हसत बोलू लागतो, असं कसं खाणार नाही? शंतनू मीनाच्या कामाला पाहून खूपच खुश होता, कारण की इतर सगळे मजूर हळूहळू काम करत होते आणि एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करत होते. परंतु मीना जेव्हा एक काम करू लागायची तेव्हा ते काम पूर्ण होईपर्यंत श्वास घेत नव्हती. त्यामुळे शंतनू हे सर्व पाहून खूप खुश होता की मीना या सर्वांपेक्षा खूप जास्त मेहनत घेते. त्यामुळे तो बोलत होता की ही खाणार का नाही, आण तिला माझ्याजवळ दे. तो त्या मुलीला स्वतःजवळ घेऊन तिला चिप्स भरवतो आणि थोडीशी फ्रुटी देखील देतो. त्यानंतर मुलगी काहीही खाण्यासाठी नकार देते, तिचं डोकं हलवू लागते. हे सर्व पाहून मीनाला हसू येतं. ती बोलू लागते, मालक मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की ही जास्त काही खात नाही, फक्त एक दोन चिप्स खाणार. बाकीचे मजूर त्यांच्या कामाला लागतात. तेव्हा शंतनू जे तीन समोसे वेगळे घेऊन आला होता ते समोसे मुलीला भरवू लागतो. बोलतो, घे हा समोसा तरी खा. तेव्हा मीना बोलू लागते, अहो मालक ही नाही हे खाऊ शकत. तेव्हा शंतनू बोलतो, मग एक काम कर, तूच हे समोसे खा. तेव्हा मीना नकार देते. तेव्हा शंतनू बोलू लागतो, अरे हे समोसे मी मुलीसाठी नाही तर तुझ्यासाठीच घेऊन आलो होतो. मला माहीत आहे की तू मुलीला दूध देतेस, तुला काही ना काही खात राहायला पाहिजे.
मीना ते समोसे घेते आणि तिच्या डोळ्यात अश्रू येतात, हा विचार करून की कोणीतरी माझी काळजी घेत आहे. आता सगळेजण कामाला लागतात. संध्याकाळपर्यंत काम करू लागतात. मीनाने सर्वात जास्त काम केलं होतं. खरं तर मध्ये मध्ये मुलीने तिला खूप त्रास दिला, परंतु या गोष्टीने काहीच फरक पडत नव्हता, कारण तरी देखील मीनाने सर्वात जास्त काम पूर्ण केलं होतं. संध्याकाळी सर्व कामगार जेव्हा एकत्र येतात तेव्हा शंतनू त्यांना बोलू लागतो, हे बघा, एक काम करा, मी आता रोजच्या रोज तुम्हाला बोलवायला नाक्यावर येऊ शकत नाही. तुम्ही लोक स्वतः सकाळी इथे कामावर येत जा आणि तुमचं काम करून निघून जा. आता त्यांना देखील रोजचं काम मिळालं होतं, त्यामुळे ते सगळे यासाठी तयार झाले. असंच काम करता करता जवळपास एक महिना निघून जातो. नर्सरीमध्ये खूप जास्त काम झालं होतं. त्या दरम्यान शंतनूने काही खेळणी खरेदी करून त्या मुलीला आणून दिली होती. शंतनू त्या मुलीची अशी काळजी घ्यायचा जणू काय ती त्याचीच मुलगी आहे. तिला अगदी प्रेमाने खाऊ घालायचा, तिचे लाड करायचा. मीना तर कोणाशी जास्त बोलत नव्हती, परंतु शंतनूकडे पाहिलं तर तो त्यांचा मालक होता. शंतनूचं वय देखील तीस वर्षांच्या आसपास असेल. तो त्याचा पैसा गुंतवून नर्सरी तयार करत होता. त्यामुळे तर त्याने मीनाला काही विचारलं किंवा तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तर मीना त्याच्यासोबत अगदी बिनधास्तपणे बोलायची. बोलताना असंच गप्पा गोष्टी करताना शंतनूला समजतं की मीना तिच्या माहेरी तिच्या वृद्ध आईसोबत राहते. आईशिवाय तिचं कोणीही नाही. जिथे तिचं लग्न झालं होतं तिचा नवरा व्यसनी आहे आणि तिच्या सासरचे लोक देखील तिला काहीच मदत करत नाहीत. मीना एक गरीब कुटुंबातली होती, त्यामुळे ते लोक तिला खूप मारहाण करायचे किंवा असं म्हणता येईल की सासरची माणसं तिच्यासोबत खूप वाईट व्यवहार करायचे. त्यामुळे ती सासर सोडून तिच्या माहेरी परत येते. तेव्हा तिची मुलगी फक्त दोन महिन्यांची होती आणि ती सहा महिन्यांपासून तिच्या माहेरी राहत होती. ती त्या मुलीला सोबत घेऊन काम शोधत असते. तेव्हा बहुतेक लोक तिला कामावर ठेवण्यासाठी नकार देत होते. तिला महिन्यातून फक्त आठ ते दहा दिवसच काम मिळायचं. यातून ती दोन अडीच हजार रुपये कमवायची आणि त्याच पैशांनी स्वतःचा, मुलीचा आणि आईचा खर्च भागवायची. शंतनूला तिच्याबद्दल समजल्यानंतर खूप वाईट वाटतं. त्याच्या मनात तिच्याबद्दल प्रेमळ भावना निर्माण होतात. तो विचार करायचा, काश हिच्यासारखी जीवनसाथी मला मिळाली असती तर, जी पावलोपावली माझी साथ देईल. किती समजूतदार, हुशार आणि मेहनती मुलगी आहे. बाकीचे मजूर वयाने तिच्यापेक्षा जास्त होते, तरी देखील त्यांच्यापेक्षा जास्त काम तीच करत होती. असेच दिवस निघून जातात. एके दिवशी शंतनू मीनाजवळ जाऊन बसतो आणि बोलू लागतो, तू खूपच सुंदर आहेस. परंतु मीना त्याचं बोलणं दुर्लक्षित करते. तरी तो पुन्हा बोलू लागतो, मी तुला काहीतरी सांगत आहे की तू खूप सुंदर आहेस आणि मेहनती आहेस. जितकी सुंदर आहेस तितक्या सुंदरतेने तू काम करतेस. तेव्हा मीना गप्प बसते. मालकाचं बोलणं ती किती काळ दुर्लक्षित करू शकत होती. ती बोलू लागते, बस करा मालक, बास करा. माझ्या सौंदर्याचं तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला तर तुमच्या कामाशी काम ठेवायला पाहिजे, ना की माझ्या सौंदर्याकडे तुमचं लक्ष पाहिजे.
तरी देखील शंतनू पुन्हा बोलतो, असं काही नाही, तू खरंच खूप सुंदर आहेस. शंतनू आज दिवसभर तिच्या मागे पुढे घिरट्या घालत राहिला आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून तिचं कौतुक करत राहिला. कदाचित ती त्याच्यासोबत काहीतरी बोलेल अशी आशा शंतनूला होती, परंतु मीना शंतनूच्या कोणत्याही बोलण्याला सरळ उत्तर देत नव्हती. कधी कधी एक दोनदा बोलायची. संध्याकाळी सगळेजण त्यांच्या घरी परत जात असतात तेव्हा शंतनू पुन्हा एकदा मीनाला बोलतो, तू माझ्या कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नकोस, परंतु तू मला माझ्या सगळ्या मजुरांमध्ये सगळ्यात जास्त चांगली वाटतेस. खरं तर शंतनूला दुसरं काहीतरी बोलायचं होतं, परंतु गोष्टी गोल गोल फिरवून तो मीनासोबत बोलत होता. मग मीना देखील तिच्या घरी निघून जाते. दुसऱ्या दिवशी मीना जेव्हा येते तेव्हा तिने नवीन साडी नेसलेली असते, केसांमध्ये गजरा माळलेला असतो आणि तिच्या मुलीला देखील नवीन कपडे घातले होते. जेव्हा शंतनू तिला पाहतो तेव्हा खूपच खुश होतो. मनातल्या मनात विचार करतो, कदाचित काल मी तिचं कौतुक केलं होतं, त्यामुळेच आज ती माझ्यासमोर अजूनच नटून थटून आली आहे. हो ना हो, तिच्या मनात देखील माझ्याबद्दल काहीतरी भावना निर्माण झाल्या असतील. तो मीनाजवळ जातो आणि बोलू लागतो, अरे वा, आज तर तू खूपच सुंदर दिसतेस. जो कोणी तुला पाहिल तो हेच म्हणेल की तूच या नर्सरीची मालकीण आहेस आणि आम्ही तुझे कामगार आहोत. परंतु जेव्हा तो मीनाच्या चेहऱ्याकडे निरखून पाहतो तेव्हा त्याला समजतं की मीनाच्या डोळ्यात अश्रू भरलेले असतात. तिला पाहून वाटत होतं की जणू काही ती नुकतीच खूप रडून आली आहे. तेव्हा तो विचारतो, काय झालं, तुझ्या डोळ्यात हे अश्रू कसले आहेत? तेव्हा मीना बोलू लागते, मी आता तुमच्याकडे काम करू शकणार नाही. आधी जे काही पैसे झाले आहेत ते पैसे तुम्ही मला द्या. शंतनू बोलू लागतो, अरे मला माफ कर, कदाचित काल मी तुला थोडं जास्तच बोललो. तेव्हा मीना सांगते, नाही, तुमची काहीच चूक नाही, तुम्ही तर खूप चांगले व्यक्ती आहात. परंतु काल संध्याकाळी माझा नवरा माझ्या घरी आला होता, माझ्यासोबत भांडण केलं, मला मारलं देखील, खूप जास्त शिवीगाळ केली, खूप घाणघाण शिव्या द्यायला सुरुवात केली, माझ्यावर ठपका लावला, वाईट साईड आरोप लावले, बोलत होता की मी ते राहून धंदा करते, आता तुम्हीच सांगा, मी ते मेहनत करून माझा पोट भरते, परंतु तो मला अशा प्रकारे वाईट साईड बोलतोय. तेव्हा शंतनू हे सर्व ऐक अगदीच दंग होतो. विचारू लागतो, तू पैसे घेतल्यानंतर पुन्हा परत कामावर येणार नाहीस? तेव्हा मीना तिथेच रडू लागते, बोलू लागते, आमचे आसपासचे सगळे लोक बोलतात की जा त्याच्यासोबत पुन्हा सासरी परत जा, परंतु कोणाला काय अंदाज आहे की मी तिथे किती त्रास सहन करते, माझं आयुष्य कसं घालवत आहे. तीन वर्ष झाली आहेत माझ्या लग्नाला, परंतु त्याने कधीही मला प्रेमाने ठेवलं नाही. तो कधीही माझ्यासोबत प्रेमाने वागला नाही, ना या मुलीची कदर करतो, तिच्यासाठी कधीही एक ड्रेस आणून दिला नाही. जे काही कमावतो ते सगळं व्यसनात घालवतो. त्याच्या घरातले देखील सगळे असेच आहेत. मी खूप मुश्किलीने तिथून पळून माझ्या आईकडे आली होती. हे माहीत असूनसुद्धा की माझ्या आईजवळ काहीच नाही, परंतु मला तिथे शांततेत तरी राहायला मिळत होतं. मग शंतनू विचारतो, मग आता तो तुझ्या घरी काय करायला आला होता? तेव्हा मीना सांगू लागते, असाच येतो तो, महिन्यातून दोन महिन्यातून रात्री येतो आणि त्याची मनमानी करून पहाटे निघून जातो. काल जेव्हा तो आला तेव्हा मी त्याच्याकडे गेले नाही, त्याच्यासोबत काही बोलले नाही, त्यामुळे तो खूप चिडला आणि मला मारहाण करत उलटसुलट बोलू लागला.
तू अशी आहेस, तू तशी आहेस. जेव्हा कधी येतो रात्र घालवून निघून जातो, ना एक पैसा मला देतो ना माझ्या मुलीला देतो. मला तर त्याच्या घरी जायचंच नाही. परंतु ना तो हे कधी म्हणतो की चल माझ्यासोबत आपल्या घरी चल. तेव्हा शंतनू हे सगळं बोलणं ऐकून अजूनच दुःखी होतो. त्या मुलीला स्वतःच्या कडेवर घेतो आणि मीनाच्या डोळ्यातील अश्रूंना स्वतःच्या रुमालाने पुसतो. बोलू लागतो, रडू नकोस, गप्प बस. परंतु तेवढ्यातच मीनाचा नवरा त्या नर्सरीत येतो आणि मीनाला शिवीगाळ करू लागतो. तिला वाईट साईड बोलू लागतो, अच्छा हे सगळं करण्यासाठी तू इथे येतेस, सांग हा कोण लागतो तुझा, किती पैसे देतो हा तुला? आता शंतनूलाही त्याचं बोलणं ऐकून खूप राग येतो. मीना त्याला घाबरून शंतनूच्या अधिकच जवळ येते. मग तो मीनाजवळ येतो आणि बोलू लागतो, सांग धंदा करत नाहीस तर काय करतेस इथे, काय करायला इथे येतेस याच्याजवळ? तो मीनाचा हात अगदी जोरात पकडतो आणि बोलू लागतो, चल आज घरी चल, तुझी चांगलीच खरटपट्टी काढतो. मीना त्याचा हात सोडवून घेते आणि बोलू लागते, मी अजिबात तुझ्यासोबत जाणार नाही. तो पुन्हा तिचा हात पकडतो आणि धक्का देत बोलतो, तू कशी येत नाही तेच बघतो मी, तुला तर मी ओढत ओढत घेऊन जाईन. तो मीनाला अगदी जोरात ओढतो. तेव्हा ती जमिनीवर पडते. तिचे कपडे अस्ताव्यस्त होतात. मुलीला शंतनूनं कुशीत घेतलं होतं, ती देखील रडू लागते. आता जसजसा तो मीनाला ओढत नेत दोन चार पावलं पुढे टाकतो तेव्हा मीना रडू लागते आणि ओरडू लागते. सगळ्या बायका तिला रडताना पाहतात आणि जवळ येतात. आता शंतनू देखील त्याच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि बोलू लागतो, भाऊ आता बास झालं, पुरे करा, आता हिला सोडा. जर हिला तुमच्यासोबत जायचं नसेल मग तुम्ही का जबरदस्ती करताय? त्यावर मीनाचा नवरा बोलू लागला, नाही सोडणार, काय करशील तू? माझी बायको आहे, मी काहीही करेन, तुझ्यात हिंमत असेल तर मला अडवून दाखव. शंतनू त्याचा दुसरा हात पकडतो आणि पिरघळतो. तो जोरात ओरडू लागतो. शंतनू बोलू लागतो, अजूनही सांगतोय हिला सोड, नाहीतर तू कोणत्याच कामाचा राहणार नाहीस, इथेच तुझा हात तोडून टाकेन. तो वेदनेमुळे मीनाचा हात सोडतो. मीनाला इतर बाकी स्त्रिया आधार देऊन उभं करतात, तिला सावरतात. शंतनूला खूपच राग येत असतो. तो बोलू लागतो, भाऊ तू स्वतः तर स्वतःच्या बायकोला आणि मुलीला कमावून खाऊ घालू शकत नाहीस. आता जर ही स्वतः मेहनत करून मजुरी करून तिचं पोट भरत आहे, मग तू तिच्यावर वाईट साईट आरोप लावतोस? तू माणूस आहेस की राक्षस? बोलू लागतो, हो मी माणूस नाही, राक्षस आहे. सांग काय करशील तू माझं? ही माझी बायको आहे, मी वाटेल ते करेन तिच्यासोबत. आमच्यामध्ये बोलणारं तू कोण रे? तेव्हा शंतनू त्याला समजावून सांगू लागतो, हे बघ तुझं चांगलं यातच आहे की तू इथून शांतपणे परत जा. कारण की त्याला तो माणूस कसा आहे हे आधीपासून माहीत होतं आणि शंतनूला मीनाच्या नवऱ्याचा खूप जास्त राग येत होता. परंतु मीनाचा नवरा असल्यामुळे त्याला जास्त काही बोलता येत नाही. तेव्हा मीनाचा नवरा बोलू लागतो, हा ठीक आहे, आता मला सर्व काही समजलं आहे. तुझ्यासारख्या लोकांनीच हिला खुश ठेवलं आहे, तुझ्यासारख्या लोकांचीच ही खुशामत करते, त्यामुळेच तर तू हिला तुझी रखेल म्हणून ठेवलं आहेस.
मी आता पोलीस स्टेशनला जात आहे आणि तुझ्या विरोधात केस दाखल करणार आहे. तेव्हा शंतनू बोलू लागतो, हा जा, तुला जे करायचं आहे ते कर, मीच ठेवलं आहे हिला, ही माझी बायको आहे, तुला जे करायचं आहे ते कर. आता तो तिथून बडबडत निघून जातो. तो गेल्यानंतर बाकी इतर महिला बोलू लागतात, मालक तुम्हाला त्याला असं सोडायला नको पाहिजे होतं, त्याला चांगलंच धुतलं असतं ना मग त्याची अक्कल ठिकाणावर आली असती. तेव्हा शंतनू बोलू लागतो, असं कसं मारू शकत होतो, शेवटी हा मीनाचा नवरा होता. उद्या मीना जाऊन म्हणाली असती की सगळ्यांनी मिळून माझ्या नवऱ्याला मारलं. आणि बघा तसंही हे दिसायला चांगलं वाटत नाही, असं भांडण करणं चांगली गोष्ट नाही. इकडे मीनाला रडण्याशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. सगळ्या बायका तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत होत्या. शंतनू देखील तिचं सांत्वन करत होता, तिला समजावत होता आणि गप्प करत होता. संध्याकाळी शंतनू बोलू लागतो, हे बघ मीना, माझ्याकडे हे काम नेहमीच चालणार आहे, कामाची काळजी तू करू नकोस, मी नेहमीच तुला कामावर ठेवेन. तू अशा राक्षसी माणसासोबत तुझं पूर्ण आयुष्य कसं घालवणार, ज्याला फक्त तुझ्या शरीराचा उपभोग घ्यायचा आहे. मला तरी वाटतंय तू तुझ्या आईसोबतच राहावं, बाकी तुला जे योग्य वाटेल ते तू कर. तेव्हा मीना देखील बोलू लागते, हे याचं आजचं नाटक नव्हतं, मागच्या तीन वर्षांपासून तो रोजच हे माझ्यासोबत करतो. सहा महिने निघून जातात. शेकडो कामगार त्या नर्सरीत आले आणि निघून गेले, परंतु मीना सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याच्या नर्सरीत काम करत राहते. ती तिच्या मेहनतीने आणि कष्टाने काम करत होती. तिची मुलगी देखील दीड वर्षांची झाली होती. ती थोडीफार चालायला लागली होती. तिला गोष्टी समजायला लागल्या होत्या, त्यामुळे ती आता मीनाला त्रास कमी द्यायची. आता तर झाडं थोडी थोडी मोठी होऊन विकायला तयार झाली होती. एके दिवशी शंतनूने जवळपास पंधरा हजार रुपयांची झाडं विक्री केली. शंतनू खूप खुश होता, मीना देखील खूप खुश होती. त्यांच्या आजूबाजूला हिरवेगार झाडं तयार झाली होती. शंतनू त्या पंधरा हजार रुपयांमधून तीन हजार रुपये काढतो आणि मीनाच्या हातावर ठेवतो. तिचा हात स्वतःच्या हातात घेतो आणि म्हणतो, ही जी नर्सरी आज मी यशस्वीरित्या सांभाळली आहे यामध्ये तुझी मेहनत आणि कष्ट देखील आहेत, यामध्ये तुझा देखील खूप मोठा वाटा आहे. जर तू नसतीस तर आज मी कदाचित ही इतकी नर्सरी इतकी मोठी करू शकलो नसतो. त्याने तिचा हात पकडला होता. बोलू लागतो, या फुलांप्रमाणे तू देखील खूपच सुंदर आहेस आणि आज एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची आहे. मी आता तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मी तुझ्यावर खूप प्रेम करू लागलो आहे. तो हलकेच तिला स्वतःजवळ खेचतो. तेव्हा मीना देखील त्याला मिठी मारते, परंतु ती बोलू लागते, तुम्ही माझ्यावर प्रेम करता हे माझं सौभाग्य आहे, परंतु काय फायदा आहे या सगळ्याचा? उद्या तुमचं लग्न होईल, मी एक मजूर आहे, त्यामुळेच मला एका मजुराप्रमाणेच राहू द्यात, त्याहून अधिक दुसरं काहीच नको. ती तिचा हात सोडते आणि त्याच्यापासून लांब होऊ लागते. तेव्हा शंतनू तिला अडवत बोलू लागतो, हे तू कसं बोलतेस, काय बोलतेस? जेव्हा मी तुझ्यावर प्रेम करतो मग लग्न इतर कोणासोबत कसं करेन? लग्न देखील तुझ्यासोबतच करेन आणि हे मी आधीच ठरवलं होतं. आता हे ऐकल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. मग ती ढसाढसा रडू लागते आणि रडत रडत बोलू लागते, तुम्ही जे बोलताय त्यावर मला विश्वासच बसत नाही. असं वाटते की एक सुंदर स्वप्न मी पाहत आहे.
तेव्हा शंतनू बोलू लागतो, ज्या प्रकारे तू माझ्या जवळ आहेस मला देखील विश्वास बसत नाही की तुझं देखील माझ्यावर प्रेम आहे. ज्या दिवसापासून मीनाचा नवरा तिला मारून गेला होता त्या दिवसापासूनच मीनाच्या मनात देखील शंतनूबद्दल भावना निर्माण झाल्या होत्या, परंतु तिने कधीही हे दाखवून दिलं नाही. भलेही मीना शंतनूला आवडत होती आणि नेहमीच तिचं कौतुक करून स्वतःच्या प्रेमाचं कौतुक करून स्वतःचं प्रेम व्यक्त करत होता, परंतु नेहमीच मीना त्याचं बोलणं दुर्लक्षित करत होती. आता त्यानंतर शंतनू मीनासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतो आणि गावामध्ये पंचायत बसवून मीनाचा तिच्या पहिल्या नवऱ्यापासून घटस्फोट करून घेतो. मग शंतनूसोबत मीनाला लग्नाच्या पवित्र बंधनात अडकवण्यात येतं. शंतनूने अगदी साफ मनाने कामाला सुरुवात केली होती. कामामध्ये देखील त्याला चांगला नफा मिळाला होता आणि त्याचं आयुष्य देखील चांगलं झालं होतं. सोबतच त्याने मीनाचं आयुष्य देखील सावरलं होतं. त्याच्या नर्सरीमध्ये जितकी सुंदर फुलं होती त्यापेक्षा कितीतरी सुंदर मीनाचं मन होतं. शंतनू देखील एक दयाळू आणि प्रामाणिक माणूस होता. त्यांची मुलगी आता मोठी झाली होती. अशा प्रकारे शंतनू आणि मीना त्यांच्या मुलीसोबत अगदी आनंदाने त्यांचं आयुष्य घालवू लागतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.